आज आपण या व्हिडिओमध्ये गॅस ग्राहकांसाठी दोन बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही आज गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर झाल्या आहेत, तर दुसरी बातमी ही गॅस ग्राहकांसाठी आनंदाची व दिलासादायक आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजपासून दोन हजार पंचवीस वर्षातील शेवटचा महिना म्हणजेच डिसेंबर महिन्याला सुरुवात झाली आहे. वर्षाचा शेवटचा महिना अनेक मोठे बदल घेऊन आला आहे. सरकारी पेट्रोलियम कंपन्या I O C L, Indian Oil Corporation Limited, B P C L, Bharat Petroleum Corporation Limited आणि H P C L, Hindustan Petroleum Corporation Limited या कंपन्या दर महिन्याच्या एक तारखेला एल पी जी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. आज सोमवारी सकाळी एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी एल पी जी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. डिसेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी एल पी जी गॅस ग्राहकांसाठी काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. ओ एम सीज कंपन्याकडून आजपासून म्हणजे सोमवार एक डिसेंबर पासून एल पी जी गॅसच्या किमतीत कपात करण्यात आली आहे. कमर्शियल गॅस म्हणजेच व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती कमी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे एकोणीस किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर ग्राहकांना आजपासून जवळपास दहा रुपयांनी स्वस्त मिळणार आहे. देशातील सर्वात मोठी तेल marketing company Indian Oil Corporation Limited अर्थात I O C एलच्या वेबसाईटनुसार आजपासून सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता एक हजार पाचशे एकतीस रुपये मोजावे लागतील, तर देशाची राजधानी दिल्लीत एक हजार पाचशे ऐंशी रुपये पन्नास पैसे, कोलकात्यात एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये आणि चेन्नईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडर एक हजार सातशे एकोणचाळीस रुपयांना मिळणार आहे. या नवीन किमती देशभरात आजपासून लागू होतील. परंतु दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज एक डिसेंबर रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील. देशातील बहुतेक शहरांमध्ये स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरची किंमत सध्या आठशे पंचावन्न ते नऊशे पन्नास रुपयांच्या दरम्यान आहे. तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती गॅस सिलेंडर सध्या आठशे बावन्न रुपये पन्नास पैशांना मिळत आहे. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. पीएम उज्ज्वला योजनेअंतर्गत चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती गॅस सिलेंडर तीनशे रुपयांनी स्वस्त मिळत आहे. कारण पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरवर भारत सरकारकडून तीनशे रुपयांची सबसिडी दिली जाते. हे पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. उदाहरणार्थ आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये सध्या घरगुती गॅस सिलेंडर जवळपास आठशे बावन्न रुपयांना मिळत आहे, परंतु हाच घरगुती गॅस सिलेंडर उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना फक्त पाचशे बावन्न रुपयांना मिळत आहे. यामुळे देशातील गरीब कुटुंबांना मोठा आर्थिक दिलासा मिळत आहे. कृपया इकडे लक्ष द्या. गॅस सबसिडीचा लाभ मिळवण्यासाठी उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनी बँक खाते आधार कार्डशी लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून सबसिडीचे पैसे थेट बँक खात्यात जमा होतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.